हा तो
हम तुम्हारे साथ हैं.
जो अपघात झाला राजारामपुरा जो
प्रश्न पुन्हा एकदा चव्हाट्यावरती आलाय आणि तुम्ही या ठिकाणी आलात, काय सांगा?
काय
पथारी व्यावसायिकांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. अनेक प्रश्न समोर आलेले आहेत. तुम्ही आज आंदोलन करताय, काय सांगाल?
मला हे सांगायचंय, एकट्या पथारीवाल्यांचा नाही, ज्या ज्या वर्गाचं हातावर पोट आहे आणि जो कष्ट करतोय त्या वर्गाच्या बाजूने मी आयुष्यभर उभं राहत आलेलो आहे. आज आमच्या हातावर पोट आहे, तुम्ही आम्हाला पगार देत नाही. मला साधी नोकरी राहिली की मला सगळे अधिकार मिळतात, पण मला नोकरी नसेल तर मी उपरा घरची डाल बराबर असं सगळं होतंय. तेव्हा हा तिकडे बिहारमध्ये नाचकाम चाललंय. सामान्य माणसाला काय मिळालं? आणि सामान्य माणसाने पैसे घेऊन मतं दिली, आता ते सब वर झालेले आहे. पण सामान्य माणसाचं असं का झालं? त्या सामान्य माणसाच्या जीवनाबरोबर नैतिक प्रश्न उपस्थित करून पर्याय दिला पाहिजे. तो पर्याय देण्याचा आमचा प्रयत्न आहे. मी झाकून ठेवत नाही. माझ्यासारखे माणसं काय, माझी पथारी नाही आहे, पण आयुष्य ज्या करता घालवलं. मला भारतातल्या लोकांना सांगायचंय, हा हताश झाल्यासारखं व्हायचं काही कारण नाही आहे. गांधींच्या देशात रामाचा सगळ्यांच्या घेतो, सगळ्या द्रौपदी सुद्धा गप्प बसलेली नाही. महाभारताची द्रौपदी सुद्धा गप्प बसलेली नाही. तिने विचारलाय प्रश्न की तुम्ही जुगार खेळलात, माझा अपराध काय, माझी आबरू घ्यायचा अधिकार काय? या प्रश्नाचं उत्तर शेवटी गल्लीत जे मिळतंय ते फार वाईट आहे. इतक्या मूलभूत पातळीवर जाऊन जर त्या देशाचा विचार झाला तर काही ते होईल. तेव्हा मुद्दा असा आहे की आज तुम्हाला सांगितलं काय कसं कारभार करायचा हा नमुना आहे. कचरा उचलत नाही आमच्यावर जाऊ द्या, रस्ता ते आमच्यावर जाऊ दे. आता म्हणजे काय म्हणजे काय कळतच नाही काय चाललंय ते. आणि एकदम वाढेल याची भीती वाटते. म्हणून माझ्यासारखं मनुष्य चाललंय. माझी भूमिका एकच आहे, आम्ही याविरुद्ध नुसतं बोलणार नाही, तर सविनय कायदे गांधींनी जे आम्हाला अधिकार मिळवून दिला तो बजावायचा प्रयत्न करू.
तुम्ही भाषणात म्हणालात की लोकप्रतिनिधींना माज आलाय. नेमकं
माझा शब्द नाहीये, मी माझा शब्द वापरलेला नाही. लोकप्रतिनिधींना हुरळलेच, लोकप्रतिनिधी कुठे लोक हुरळतात, लावतात काय स्वतःचे फोटो. त्यांना मी तसं वेडवाकडे बोलणार नाही, माझ्या मला त्याचं कारण पण नाही. बोला.
बाबा, यालाच धरून अजून एक प्रश्न. तुम्ही मगाशी काही पावत्या दाखवल्या ज्याच्यात काही टेम्पोंवरती कारवाई करण्यात आली होती. त्याचबरोबर पुणे महानगरपालिका वारंवार असा आरोप करताना देखील पाहायला मिळते की पथारी व्यावसायिकांमुळे ट्रॅफिक होतं. या सर्व गोष्टींबाबत काय सांगाल?
ते काय त्यांचं त्यांनाच विचारा तुम्ही त्यांना, ही खरी गोष्ट आहे का? तुम्हाला जे दिसतं ते बघा. पथारीवर तो कारमुळे होत रस्त्यावर कारचा तांडावर राहिलेला असतो, त्याच्यामुळे ट्रॅफिक अडत नाही. मी पोट भरतोय, मग मला सांगा मी पोट कसं भरायचं? वरच्या वर्गाची कुठलीही गैरसोय न होता मी जगायचं कसं? तुम्ही मला नोकरी देणार नाही, काम देणार नाही, तर काही देणार नाही, आणि तरी तुम्ही सांगणार की तुझ्यामुळे घडते. हे आरोप कष्टकरी आता सहन करणार नाही. आणि तुम्ही त्यांना आता लाचार बनवायला सुरुवात केली. आणि लाचार बनवायचं म्हणजे त्यांना नव्हे, आमदाराला हो तुम्ही लाचार बनवतो. कोट्यवधी रुपये देतात आणि सांगतात, हुशारकी मारतात की मी इतका पराक्रम केला म्हणून राज्योत्सव. तुम्हा पत्रकारांना मला विचारायचं आहे, पुण्याच्या पत्रकार संघाला मी पत्र लिहायला सांगितलं, पंतप्रधानांना विनंती करा की आमच्यावरचा बहिष्कार उठवा. काही नाही, काही नाही. आजही आमचे पंतप्रधान सगळे बोलतात, पण पत्रकारांशी बोलत नाहीत. तुम्ही पण आमच्याबरोबर या ना जरा. तुम्ही जर एक दिवशी येऊन बसत तर मला आनंद वाटेल जरा की आपले स्वातंत्र्य काय काय आहे. तेव्हा आता माझं असं म्हणणं आहे, ज्यांच्या सर्व प्रश्न नाही, सर्वांनाच लोकशाहीतली जीवन ठेवायची असेल, इथे आमचा जो आमचा देश लोकसंख्येमध्ये पहिला एक नंबर आहे, बाकीच्या बाबतीत पहिल्या सातात तरी आपला नंबर आहे. हे सारे वर्तमानपत्रांच्यावर बंधनं घातल्यानंतर, आणि आता तर असं आहे, तुम्ही जे छापाल त्याच्यावर ऍक्शन, तो द्रोह मानायचं की सरकार ठरवणार. म्हणजे स्वातंत्र्य एक प्रकारे सगळे एक एक प्रकारचं तुम्ही सपोर्ट करत जाणार आणि फक्त विजय कोणत्या बोलायचं नाही. आमचं म्हणणं आहे सरकारने त्या भ्रमात राहू नये, हुरळून जाऊ नये, हे माझे शब्द आहेत. त्यांनी नाही केलं तर शांततामय त्यांनी पकडून नेण्यापेक्षा शांततामय सत्याग्रहाचं आंदोलन आम्ही आमच्या परीने सुरू केल्याशिवाय राहणार. मग काय व्हायचं ते होईल, बघू काय होतं, इथे येतील ते येतील, पण इथे इतिहास सांगेल ना की द्रौपदीच्या बेवृक्षात काही लोक गप्प बसले नाहीत, विचारलं तसं माझ्यासाठी काही माणसं विचारत राहतील की हे याचं बोलायला काय चाललंय ते. तुम्ही मला सांगा, पत्रकार आहात, तुम्हाला बोलता येतंय का? तुम्हाला खूप वाटतंय बोलायचं, पण तुमच्याशी बोलायलाच तयार नाहीत. तुम्ही मंडळी पण आमच्यावर आलं पाहिजे ना. पण तुम्ही जर आम्हाला प्रश्न विचारायला लागला तर आमचा काय शेवटी जनतेच्या सहकार्यावर चालणार. पण जनतेतला सुशिक्षित वर्ग असलेला वर्ग जर असेल तर गप्प वर्ष असेल तर परिस्थिती गंभीर आहे.
आम्ही हिंसात्मक मार्गाचा अजिबात हे करत नाही, पुन्हा शिवीगाळ ते करत नाही, काही सरकारकडे आवाज तो काही मागणी करत नाही. तो बोला.
बाबा, तुम्ही
पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका पुढच्या काही दिवसांमध्ये होणार आहेत. तुमच्या या सगळ्या मागण्या मान्य झाल्या नाही तर काही इशारा देणार आहात?
नाही, सगळीकडे तर सुरू आहे ना. आता पुण्यामध्ये राज रोज बॉक्सेस चाललेले आहेत. तुम्ही काय छापलत नाही, का छापत नाही? तुमच्याकडून काय ही बातमी येऊ नये. अगदी अक्षरबाईंनी कोणाशी काही उद्धटपणा केलंय आणि तिला पगार कॉर्पोरेशन देत नाही आणि तुम्ही कचरा उचलायला सांगता आणि नंबर मिळाला तुमचीच नगर, इंदूर नगरपालिका तुमचीच, तिथे बक्षीस दिलं म्हणून तुम्ही पुण्यातल्या लोकांना हे सांगता. अजब कारभार आहे हा.
नवले ब्रिजचा मुद्दा ताजा आहे. गेली अनेक वर्ष नवले ब्रिज वरती सातत्याने ऍक्सिडेंट होताना पाहायला मिळत आहेत. 100 पेक्षा जास्त मृत्यू जे आहेत ते ऍक्सिडेंट मध्ये जागीच झाल्याचं त्या ठिकाणी कळतंय. काल ऍक्सिडेंट झाला, 8 जण दगावलेले आहेत. त्यावरती काही ठोस उपाययोजना केली जात नाही, रस्त्याला दोष दिला जातो किंवा अंधश्रद्धा आहे त्या ठिकाणी. काय उपाय करणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं?
याला एक उपाय नाही. पुण्या माझं म्हणणं आहे, तुम्ही मला विचारण्यापेक्षा पुण्यातल्या सगळ्या इंजिनियर्स लोकांना माझं भरलो गटार मुद्दा मी सांगितलं तुम्हाला, बोलवा ना त्यांना, जाणार पत्रकार संघाने घ्यावं, पुढाकार घ्यावा, बोलवावं की काय करता येईल. सरकार बुद्धी विकू नये. सरकारजवळ बुद्धी असते असं समजा भरमात पाहून राहू नये. काय सांगितलं सांगा काल मोहोळांनी, लोकांनी वाहनं शिस्तीत चालव, आणि शिस्तीत चालव म्हणजे मग शिस्तीत चालव ट्रॅफिकचे लोक करतात काय? काय ते तंत्र चुकलेलं आहे, ते चुकले शोधून त्याची दुरुस्ती केली तर थांबेल, नाहीतर मग काय आपला दरवाजा हे होईल. घ्या ना एक तो प्रश्न घ्या, चला आपण सगळे नाही पुण्या, पण पुण्याला साहेब दोन्ही साहेब दाखवून देऊ दे की लोकशाहीमध्ये प्रश्न असे भिड्या सोडवायचे. म्हणजे आम्हाला प्रश्न विचारून प्रश्न टाकून आम्हाला परीक्षेला बसवू नका. तुमच्या आयुष्यात तुम्ही सुद्धा पत्रकार आहात, तुम्ही सुद्धा परीक्षेला तर बसा ना. देशावरती हे संकट चांगलं नाही आहे ना. फक्त आर्थिकदृष्ट्या मजबूत असलं चालत नाही, नैतिक मूल्य जपली म्हणून लंडनसारख्याला चालले ना. किंवा याचा झाल्या तरुणांची बेकारी, सगळे प्रश्न आहेत. परंतु आम्ही लोकांशी बोलणार नाही, तुम्हाला आम्ही देतो ते छापा, बाकी बोलायचं नाही. हे तुम्ही किती दिवस सहन करणार सांगा. तुमच्या पत्रकार संघाने जे ठरवलं काही करायचं तर मी तुमच्याबरोबर राहीन एवढं तुम्हाला मी सांगतो.
ठीक.
पण बाबा, गेली अनेक वर्ष तुमचा पथारी व्यावसायिकांचा असेल किंवा इतर कामगारांचे प्रश्न कायम आहेत, यावरती तोडगा काढू असं आश्वासन दरवेळी दिलं जातं, परंतु ठोस असा पुरावा किंवा ठोस असं आश्वासन ते पूर्ण केलं जात नाही. आता पण तुमचं काय बोलणं झालंय कोणाबरोबर इथल्या लोकप्रतिनिधींबरोबर?
एक शब्द नाही कोणाचा, एक शब्द नाही कोणाचं बोलणं झाले. पण मी भेटत असतो, ज्या ठिकाणी घडतं तिथे जातो, तेव्हा थोडं ते हे, बाकी काही नाही. मी फार काय करत नाही.